अस्मित, अस्मित है. अस्मित वन नाइन्टी नाइन है. Welcome to my live. E K family official भाऊ नमस्कार, welcome. Like done दादा. ओके दादा, thank you.
हो भाऊ, झाला चाय पाणी. तुमचा झाला का दादा? Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Okay okay, अजून नाही झाला का? ओके ओके, करून घ्या. Thank you, thank you, thank you. Live किती वाजता आहे? फोटो छान लावला दादा. हां, छान आहे ना? फोटो छान लावला दादा. Okay, thank you, thank you, thank you. कामावर आहे दादा. ओके ओके, लाईव्ह किती वाजता घेणार आहे? कंपनीचा चहा नाश्ता आला नाही अजून. Okay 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 okay. किती वाजता येते चाय नाश्ता दादा? रात्री नऊ वाजता आहे दादा रोज. ओके ओके ओके, येतो दादा, रात्री नऊ वाजता येतो. हो, thank you दादा, thank you, thank you. हे कोण आहे बा? पागल राधा धन, जाऊ द्या. Thank you दादा, thank you दादा, thank you दादा, thank you दादा, thank you, thank you दादा. साडेसहा वाजता. Okay okay okay, thank you दादा, thank you दादा, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you दादा, thanks, thanks. Popcorn, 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 popcorn. Thank you. Radio, radio, radio. Rose rose रोज. या टिफिन बॉक्स होय का? Thank you, thank you. बरं, येतो दादा. ओके दादा, बाय. तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभारी आहो मी. रात्री नऊ वाजता आमच्या लाईव्हला या. बिलकुल दादा. दादा बाय बाय सर्वांना माझ्याकडून. ओके दादा.
हम्म. सोपान भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. आदरणीय सोपान भाऊ आलेले आहे, त्यांचे आगमन झालेले आहे. ते म्हणतात विक्की भाऊ नमस्कार. सोपान भाऊचे आपल्या लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत आहे. सोपान भाऊ चाय नाश्ता झाला का? ओळखलं ना, ओळखलं ना सोपान भाऊ? आपण बोलत नाही ना सोपान भाऊ? ओळखलं ना बा? हो झाला ना सोपान भाऊ, चाय झाला. तुमचा झाला का सोपान भाऊ? आदरणीय सोपान भाऊ म्हणतात चाय झाला का भाऊ? आदरणीय सोपान भाऊ म्हणतात म्हटलं का ओळखली विसरले बा. नाही हो आदर भाऊ, आदरणीय सोपान भाऊ असं नाही होत. आदरणीय सोपान भाऊ म्हणतात चाय झाला भाऊ माझा. ओके दादा. डिनर किती वाजता दादा मग सोपान दादा? आपल्याला आदरणीय सोपान दादांनी लाईक डन केले आहे, त्यांचे हार्दिक अभिनंदन. सोपान दादांनी आपल्याला लाईक डन केलेले आहे, त्यांचे हार्दिक अभिनंदन.
सोपान भाऊ म्हणतात नऊ वाजता. ओके दादा, आमचं पण नऊ वाजताच आहे दादा. आदरणीय सोपान भाऊ म्हणतात चला म्हटलं जाऊ आज लाईव्हवर. हो दादा हो, येऊ ना लाईव्हवर. तुम्ही आला त्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन सोपान दादा. सोपान दादा तुमच्या ताईच्या लाईव्हवर नाही गेलते का दुपारी? हा, आपले सोपान दादा म्हणतात आदरणीय भाऊ bye bye. Bye bye Sopan दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला तुमचा मोलाचा वेळ दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. ओके सोपान दादा बाय. या उद्या सकाळी साडेआठ वाजता माझ्या लाईव्हला.
आदरणीय सीमाताई तोडकर यांचं आगमन झालेलं आहे. विक्की भाऊ म्हणतात नमस्कार, या या ताई या या. आदरणीय सीमाताई यांचे बेलगाव आगमन झालेले आहे आपल्या लाईव्हवरती. विक्की दादा नमस्कार म्हणतात, या या, तुमचे हार्दिक स्वागत आहे. Clap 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 clap, welcome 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 Seema sister.
जीवन कहाँ तक कहाँ तक. Please comment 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 आहे वाटते. Thank you thank you supporting comment टाकल्याबद्दल धन्यवाद. Thank you thank you. सीमाताई म्हणतात, आदरणीय सीमाताई म्हणतात लाईक डन, thank you. आदरणीय सीमाताई यांनी पाठवलेले आहे इमोजी, thank you. तुम्हाला आत्ता नोटिफिकेशन दिसलं का सीमाताई? तुम्हाला आत्ता नोटिफिकेशन दिसलं? आदरणीय सीमाताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. सीमाताई तोडकर म्हणतात, आदरणीय सीमाताई तोडकर म्हणतात नाही. मग तुम्ही मोबाईल स्क्रोल करत होत्या का? आदरणीय सीमाताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. Thank you thank you. हो, आदरणीय सीमाताई म्हणतात की हो. आदरणीय सीमाताई यांनी आपल्याला सुंदरशी सपोर्टिंग कमेंट केली आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. सेकंड कमेंट आहे त्यांची विठ्ठल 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 विठ्ठल. एकच ताई सीमाताई, एकच ताई सीमाताई. खाने पीने की आपल्या सीमाताई की जय विजय असो, खाने पीने का सोय हो. सीमाताई यांनी सपोर्टिंग कमेंट पाठवल्याबद्दल धन्यवाद.
Vitthal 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 Vitthal. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आदरणीय सीमाताई, फोटो लावलेला छान आहे का संत ज्ञानेश्वर महाराजांचा? सीमाताई म्हणतात हो. कधी नाही तर म्हणत जा का होच म्हणता? आदरणीय सीमाताई यांनी आपल्याला सपोर्टिंग कमेंट पाठवली आहे. त्यांची कमेंट म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. आदरणीय सीमाताई म्हणतात हो, ओके, thank you. सीमाताई गेले का?
आदरणीय सीमाताई म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. त्यांची सेकंड कमेंट आहे विठ्ठल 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 विठ्ठल. त्यांची थर्ड कमेंट आहे विठ्ठल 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 विठ्ठल. त्यांची फोर्थ कमेंट आहे विठ्ठल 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 विठ्ठल. फाईव्ह कमेंट आहे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. किती लोक सुंदर आहे, गरीबाच्या लाईव्हला कोणीच येत नाही. आपण शंभर लोकांची लाईव्ह जॉईन करतो आणि गरीबाच्या लाईव्हला फक्त दोन लोक येते, तीन लोक, ते आपल्या हक्काचे माणसं. किती चांगला चमत्कार आहे हा.